मुंबईमधील भुयारी मेट्रोचं लोकार्पण लांबणार का अशा चर्चा सध्या सुरू झाल्यात, कारण की तीस सप्टेंबरला मेट्रो तीन भुयारी मार्गिकेच्या अखेरच्या टप्प्याचं लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते केलं जाईल असं मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी जाहीर केलेलं होतं. मात्र या मार्गिकेला सी एम आर एस यांचं सुरक्षा प्रमाणपत्र मिळणं आवश्यक आहे. सध्या आचार्य अत्रे चौक ते कफ परेड या उर्वरित मार्गिकेवर सी एम आर एसच्या चाचण्या सुरू आहेत. मात्र सी एम आर एसच्या मुख्य आयुक्तांनी अद्यापही या मार्गिकेला भेट दिलेली नाही. आणि या संदर्भात अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्यासोबत आहेत. धनंजय, आता हे लोकार्पण जे आहे ते किती लांबू शकतं आणि हे प्रमाणपत्र कधीपर्यंत मिळणं अनिवार्य आहे?
अ, श्रद्धा, खरं तर तीस सप्टेंबर पर्यंत, अ, सप्टेंबरला पंतप्रधान हे नवी मुंबई विमानतळाच्या लोकार्पणासाठी येणार होते आणि त्याच वेळेस मुंबईतल्या मेट्रो तीन आणि इतरही काही जे प्रकल्प आहेत त्यांचं लोकार्पण करणार होते. मात्र सध्या जी माहिती मिळते त्यानुसार आता, अ, जे मेट्रो तीनचं भुयारी मार्गाचा जो अखेरचा टप्पा आहे आणि पूर्ण क्षमतेने मेट्रो तीन सुरू होणार होती, आता त्याला, अ, पुढे ढकलण्यात आल्याचं जी माहिती आहे ती सध्या समोर येते. लोकार्पण पुढे ढकलण्यात आलेलं आहे, कारण की या मार्गिकेला आधी, अ, जर आपण पाहिलं तर, अ, सी एम आर एस, अ, जे सुरक्षा प्रमाणपत्र आहे ते मिळणं आवश्यक असतं, अद्याप ते मिळालेलं नाहीये. त्यामुळे जो आचार्य अत्रे चौक म्हणजे, अ, वरळी नाक्याच्या जवळचा जो टप्पा आहे तिथून ते कफ परेड असा जो टप्पा आहे तो उर्वरित मार्गिका ही इकडच्या ज्या चाचण्या आहेत त्या सुरू आहेत, त्यामुळे प्रमाणपत्र अजून मिळालेलं नाही, त्यामुळे हे सगळं लोकार्पण जे आहे ते पुढे ढकललं गेलं अशी चर्चा आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर, अ, नवी मुंबई विमानतळाचं जे लोकार्पण आहे ते पंतप्रधानांच्या हस्ते होईल आणि त्याच दिवशी कदाचित, अ, ही सगळी लोकार्पण जी आहे ती सुद्धा होण्याची शक्यता आहे. मात्र आता या सगळ्या संदर्भात पंतप्रधानांच्या कार्यालयाकडून काय माहिती मिळते आणि त्याचबरोबर, अ, मेट्रो, अ, तीन यांच्याकडून नेमकी काय माहिती मिळते हे सुद्धा पाहणं महत्वाचं आहे. मात्र तुर्तास तरी आता, अ, या तीस तारखे तीस सप्टेंबरला हे, अ, लोकार्पण जे आहे ते होणार नाही अशी माहिती मिळते सध्या.
हो, आणि या लोकार्पणाकडे आपलं लक्ष असेल. धनंजय, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.